काँग्रेसचे अध्यक्ष सपकाळ साहेब जेव्हापासून अध्यक्ष झाले तेव्हापासून त्यांनी त्यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे. त्यांना संविधान समजत नाही, त्यांना संघ समजत नाही आणि उलट सुलट बयान देऊन वर्तमानमध्ये प्रेसमध्ये आपली प्रसिद्ध कशी होईल, प्रसिद्ध कशी मिळेल त्या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करत राहतात. संघाबद्दल अनेक बोलणारे मोठे काँग्रेसचे नेते ते ध्येयराशी झाले. स्वतः इंदिरा गांधीच्या काळापासून तर आजपर्यंत काँग्रेसच्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी संघावर टीका केली. संघ वाढतच गेला. देशामध्ये, वर्ल्डमध्ये संघाची छबी आज सामान्य रूपाने जनजनांच्या मनामध्ये घुसली आहे आणि संघाबद्दल अशा प्रकारचे वर्षण करून, संघाबद्दल अशा प्रकारचे बोलून काँग्रेसची मानसिकता सत्ता गेल्यापासून इतकी खालच्या स्तरावर बिघडली आहे का सपकाळ साहेबाले होशच नाही आहे का त्यांना संविधान समजत नाही, त्यांना संघ समजत नाही, त्यांना भारताची संस्कृती समजत नाही आणि त्यामुळे ते उलट सुलट बयान देण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून संघाला अगर सपकाळ साहेबाला समजायचे असेल तर त्यांनी संघाच्या शाखेमध्ये जावं. संघ हे एक हिंदू राष्ट्र संस्था आहे, देशातली नामांकित ही संस्था आहे. देश संघटित राहावा, भारत देश एकत्रित राहावा आणि भारत आबाधित राहावा ही संघाची परंपरा आहे. लाखो अरबो अरबो कार्यकर्ते संघाचे कार्यकर्ते आहे. ही सगळी परिस्थिती देशालाही माहीत आहे. वर्ल्डमध्ये बी संघाची छबी आज वर्ल्ड स्तरावर बी लोक मानतात, परंतु काँग्रेसचं नेतृत्व असेल दिल्लीपासून तर खालच्यापर्यंत यांनी संघाबद्दलचे वारंवार हे टीका करत राहतात. या सपकाळ साहेबाची अवकाशसुद्धा नाही आहे का संघाबद्दल अशा प्रकारची टिप्पणी त्यांनी करावी. मला असं वाटते का त्यांनी नागपूरच्या पागलखान्यामध्ये आपल्या मानसिकतेचा इलाज करण्याची त्यांना आवश्यकता आहे.